तर गाईज, आपल्या आणि इथे बिर्याणी, बाबूसाठी सूप आणि सुक्कं चिकन मस्तपैकी रेडी आहे. तर मी तुम्हाला दाखवते या. हे बघा, ते मस्त आपली बिर्याणी एकदम भारी दिसते आणि वास पण खूप छान येतोय आणि लवकरच आपण त्याला टेस्ट करूया. आणि तिथे माझं मस्तपैकी ताट सजून रेडी आहे. आपली बिर्याणी रेडी आहे, सुक्कं चिकन, फुलका, लिंबू आणि कोथिंबीर. हॅलो सनू, हॅलो कर. चल, मी जाते, बाय. मम्मा जाते, बाय. चल. <laughs> ये सनू, sit there. Clap your hands. ये. <laughs> तर guys, welcome to the new vlog. तर इव्हिनिंगचा टाईम झालेला आहे. बाबू पण तयार इथे झाला आहे मस्तपैकी, तुम्हाला दिसत असेल. मी पण फ्रेश झाले, दिवाबत्ती सगळं लावून झालं, आपला चहा पण झालेला आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे चिकन बिर्याणी. ॲक्च्युली मी दम बिर्याणी बनवणार होते, पण सागर सगळं सामान घेऊन होतं, म्हणजे चिकन वगैरे, आणि दम बिर्याणीला भरपूर वेळ लागतो. तर ती मी विचार केला की नेक्स्ट टाइम कधीतरी मी शेअर करेन. म्हणून आज मी सुक्कं चिकन आणि चिकन बिर्याणी नॉर्मल मी माझ्या पद्धतीने कशी बनवते ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हा बघा, मध्ये मध्ये येते कॅमेराच्या. <laughs> आता तो चालायला लागलाय ना, तर काय ऐकत नाही बाबा, आता काय ऐकत नाही. भाजीवाले, भाजी ले लो, कांदा ले लो, बटाटे ले लो. <laughs> तर गाईज, मी तुमच्यासोबत आज जी रेसिपी शेअर करणार आहे ती एकदम सिम्पल आहे, साधी आहे. प्रत्येकाची बिर्याणी बनवण्याची जी पद्धत असते ती वेगळी असते, माझी पण वेगळी आहे, ते मी तुमच्यासोबत ती शेअर करेन. तर ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
A few moments later.
तर सागर आता घरी आलेला आहे आणि त्याने इथे आणलेलं आहे चिकन. तर फटाफट आहे ना मी बनवायला घेते, कारण की आपल्याला 9 वाजता बसायचं आहे जेवायला आणि आता 8 वाजले. तो एका तासामध्ये मला कसं पण करून बनवायचा आहे सगळं. आणि बघा इथे, बघा इथे सागर आलाय आणि हा बरोबर आतमध्ये मला पकडता येत नाहीये. आपल्या बिर्याणीला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिला ना मी चिकन मॅरिनेट कसं करते ते तुम्हाला दाखवते की चालेल. तर गाईज, माझं आहे ना चिकन इथे मस्तपैकी वॉश करून झालं आहे. तर आता आपण सगळं झालं आहे ना, सगळ्यात पहिला मॅरिनेट करून घेऊयात. मी ना सगळं चिकन मॅरिनेट करते, सुकं चिकनचं पण आणि बिर्याणीचं पण, कारण की त्याची सुकं चिकन केल्यानंतर पण त्याची टेस्ट चांगली लागेल. तर इथे मी असं चिकन घेतलेलं आहे धुवून. तर आता त्याच्यामध्ये आपण फटाफट सगळे पदार्थ, म्हणजे जे जे मी वापरणार आहे ते आपण टाकून घेऊया. सगळ्यात पहिला तर मी टाकणार आहे अद्रक लसूणची ही पेस्ट. तर मी टाकणार आहे एव्हरेस्टचा चिकन बिर्याणी मसाला.
ला सुहानाचा चिकन मसाला, ही काश्मीरी लाल पावडर, गरम मसाला, धने पावडर, हळद. तुमचा जो घरचा मसाला आहे लाल मसाला तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. लास्टला दही. आणि याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे वरून, तेल. आता हे सगळं मिश्रण आपल्याला मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. आहे ना, मी चांगलं 15 ते 20 मिनटं मॅरिनेट करून ठेवणार आहे. तोपर्यंत आपण सुकं चिकनला जे जे साहित्य लागतं ते आपण करून घ्या, तुम्हाला दाखवते मी ते. काय आपल्याला सुकं चिकन बनवायचं त्यासाठी इथे बघा मी याचं साहित्य घेतलंय. सुकं खोबरं, टमॅटो, लसूण, कांदा आणि अर्धा इंच आलं घेतलंय. तर आपल्याला आता ह्याला मस्त आहे ना भाजून घ्यायचं आहे. तर ते फटाफट आपण भाजून घेऊयात आणि मग पुढे कसं काय करायचं आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर ह्याच्यामध्ये थोडंसं आता आपण टाकणार आहोत तेल. तेलामध्ये मस्त हे फ्राय होतं, कांदा पण मस्त लाल झाला पाहिजे आणि फास्ट गॅसवरती फटाफट फटाफट भाजून घ्यायचं, स्लो गॅसवर नाही. बाबूचं बघा इथे काय चाललंय, ते बटाटे बटाटे खेळतोय, ते बघा गेला घेऊन बाहेर. चला तर आता आपण हे मस्तपैकी आहे ना भाजून घेऊया. अगदी फास्ट गॅसवरती फटाफट असं भाजून घ्यायचं. बघू शकता आपला जे मिश्रण आहे ते पूर्ण असं लालसर झालंय, कांदा लाल झालाय, खोबरं पण लाल झालंय, टोमॅटो पण पूर्ण मॅश झालाय. तर आता ह्याला आपण थंड करायला घेऊयात आणि बिर्याणीची तयारी करायला घेऊया पटकन.
A few moments later.
तर गाईज आपलं तेल एकदम मस्तपैकी तापलेलं आहे. तर आता आपण फटाफट याच्यामध्ये सगळं मसाले ॲड करूया. तर सगळ्यात पहिले ना हे आपले खडे मसाले ॲड करायचे. तिथे मी घेतले तेजपत्ता, दालचिनी, लवंग, एक फक्त वेलची घेतले, हे चक्रीफूल आणि ही काळी मिरी. तर सर्वात आधी मी तेजपत्ता टाकते, आपले खडे मसाले. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत जिरं. आता हे मसाले मस्त लाल झाल्यानंतरला आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. बघा असा मी कांदा असा चॉप केला उभा, टोमॅटो पण असा उभा चॉप केला, तो आपण टाकून बघायचा. आता आहे ना ह्याला एकदम मऊ होईपर्यंत, एकदम मऊ होईपर्यंत ह्याला तेलामध्ये हा खडे मसाल्यामध्ये फ्राय होऊन द्यायचा आहे. नाहीतर ते बिर्याणीमध्ये भातासोबत लागतं, जे अजिबात चांगलं नाही लागत टेस्टला. त्याच्यामुळे कांदा आणि टोमॅटो एकदम मॅश होऊन द्यायचा आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं माहिती आहे का, त्यात टाकायचं आहे मीठ. मिठामुळे कसं कांदा पण आणि टोमॅटो पण पूर्ण छान मॅश होतो.
चला. आता ह्याच्यावरती ना मी झाकण ठेवून देते, कारण ह्याला मऊ होऊन द्यायचं आहे. चला, आता ते होते तोपर्यंत आपण आपला हा जो मसाला आहे तो बारीक करून घेऊया, जो थंड झालाय. ते ना आपण कोथिंबीर ॲड करणार आहोत. धुवून घेऊया, ॲड केले. चला, तर हा जो मसाला आहे तो आपण बारीक करून घेऊयात. गाईज, आपला मसाला इथे आहे ना बारीक करून मस्तपैकी रेडी आहे. तुम्हाला दाखवतो, हे बघा. आणि आता आपण बघूयात आपला कांदा आणि टोमॅटोची काय हाल आहे ते. ओके, एक मिनिट, मी तुम्हाला थोडं जवळ दाखवते. ट्रायपॉड थोडं मी जवळ घेते. हे बघा, किती मस्त मर्ज झालाय कांदा आणि टोमॅटो ह्याच्यामध्ये. आता हा अजून मर्ज होईल जेव्हा आपण ह्याच्यामध्ये मसाले, चिकन वगैरे सगळं ॲड करू. दिसतंय? चिकन जे आहे आपण मॅरिनेट केलेलं हे वाला ते मी ॲड करते. चला, म्हणजे हे पण जे बिर्याणी कट असतात ना ते मी ॲड करते. पीस सगळे ॲड करून झालेले आहेत माझे. आता कांदा टमाटामध्ये याला मस्त आपण मर्ज करूया. तर एक 5 मिनिटं मी ह्याच्यावरती झाकण झाकून परत तुम्हाला दाखवते.
A few moments later.
तुम्ही बघू शकता ह्याला मस्त अशी तर्री सुटली आहे. ह्याला मस्त अशी तर्री सुटली आहे. मसाला खूप छान एकजीव झाला आणि कांदा टमाटा पण आपल्याला थोडाफार दिसत नाहीये, ह्याच्यामध्ये मर्ज झालेला आहे. थोडं मी पुढे करते. ओके, आता ह्याच्यामध्ये आपण पटकन आपले मसाले टाकून घेऊयात. ऑलरेडी आपण टाकलेत, पण तरी आपल्याला परत वरून टाकायचं आहे. अजून पेस्ट थोडी ॲड करते. तसं तिखटसाठी थोडीशी चटणी टाकते मी. काश्मीरी लाल पावडर, मीठ आपण वरून टाकूया. That's it. आता आपण याला हलवून घेऊ. आपल्याला टाकायचं त्याच्यामध्ये राईस. मीठ थोडंसं कमी आहे गाईचं, वरून मीठ टाकते मी. मध्ये टाकूयात वरतून बिर्याणी मसाला.
त्याच्यावरून आपण टाकणार आहोत तूप. तुपाने खरंच खूप छान टेस्ट येते बिर्याणीला. असं तूप टाकूया. कोथिंबीर. आज गॅसवर आपण 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत.
A few moments later.
आणि तिथे होते तर आपण आता तिथे सुकं चिकन पण बनवून घेऊया. साधी सिंपल अशी रेसिपी आहे सुकं चिकनची माझी. तिथे तेल घेते मी तापवायला. अद्रक लसूण पेस्ट, त्याच्यामध्ये धने मसाला, गरम मसाला, काश्मीरी लाल पावडर, ह्याने खूप छान कलर येतो. लाल तिखट, जास्ती तिखट नाही बनवणार आहे. त्याच्यात आपण टाकूया आपला मसाला. मसाल्याचं पाणी येते याच्यात मी ॲड करते. आता ह्याला मस्त तेल सुटेपर्यंत आपण शिजवून घेऊ. गाईज, मसाला एकदम भारी आपला एकजीव झालाय, तर आपण ह्याच्यामध्ये आता चिकन टाकूया. मीठ टाकून घेऊया. चला आता ह्याला 15 ते 20 मिनिटं चांगलं शिजवून देऊया.
A few moments later.
तर गाईज, आपल्या आणि इथे बिर्याणी, बाबूसाठी सूप आणि सुक्कं चिकन मस्तपैकी रेडी आहे. तर मी तुम्हाला दाखवते या. हे बघा, ते मस्त आपली बिर्याणी एकदम भारी दिसते आणि वास पण खूप छान येतोय आणि लवकरच आपण त्याला टेस्ट करूया. इकडे बाबूसाठी बनवलं आहे मी थोडंसं तिखट टाकून सूप आणि इकडे आहे आपला सुक्कं चिकन. तुम्हाला दिसत असेल किती भारी तर्री आलेली आहे आणि कलर पण एकदम छान आलेला आहे. तर आता मी फटाफट सर्व करते आणि सागरला तिथे टेस्ट करायला. बाबू इथे बसलाय. <laughs> तर मी बरं फटाफट सर्व करते आणि मग सागरकडून आपल्याला समजेल की बिर्याणी आपली कशी झाली. चला. माझं मस्तपैकी ताट सजून रेडी आहे. आपली बिर्याणी रेडी आहे, सुक्कं चिकन, फुलका, लिंबू आणि कोथिंबीर. तर हे ताट जे मी सजवलं आहे ते सागरसाठी सजवलं आहे. सो आपण आता त्याचा रिव्ह्यू घेऊया की कसं झालंय ते.
खरंच?
हो.
हा, अविकला तू पण खातो? हे तू खातो?
त्याला थोडासा भात भरव.
कारण टेस्टी झाले का?
सुक्का चिकन आहे आणि बिर्याणी.
एक मिनिट, मी तुला कोथिंबीर घेतो. छान झाली, आवडली. तू पण खा आता.